या ठिकाणी सर मोजणी रोखण्यात आली. त्यानंतर आज प्रांताधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक या ठिकाणी पार पडली. काय आश्वासित केलं गेलं आणि आता डेगवेतील ग्रामस्थांचा, शेतकऱ्यांचा या शक्तिपीठाबाबत काय मत आहे?
नमस्कार, मी माजी सरपंच मधुकर देसाई. अ, शक्तिपीठ महामार्गाबाबत सतरा तारीखला डेगवेमध्ये मोजणी होणार होती, पण प्रत्यक्ष आमच्या डेगवे ग्रामस्थांना या मोजणीविषयी कुठलीही कल्पना नव्हती. शासनाने कुठलीही कल्पना दिली नव्हती. फक्त नोटिसा आहेत त्या तलाठी कार्यालयाच्या बाहेर लावलेल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न होते. आमच्या गावसभेमध्ये शेतकऱ्यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले. ते मुद्दे आम्ही सविस्तर त्या मोजणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना सांग सांगितले. ते सक्षमपणे आम्हाला तशी पूर्ण माहिती देऊ शकले नाहीत. म्हणून आम्ही शासनाचा प्रतिनिधी म्हणून भूसंपादन अधिकारी माननीय प्रांत साहेब यांना इथे बोलवलं. आज झालेल्या बैठकीमध्ये आमचे अनेक प्रश्न होते. पाण्याच्या उद्भव स्रोताबाबत असतील, दोन जमिनीचे दोन भाग होणार, त्यातून शेतकऱ्यांना दोन दुसऱ्या भागात जाण्यासाठी जे आपले बॉक्सवेल पाहिजेत ते आहेत, ज्या आपल्या बाकीच्या इतर सगळ्या समस्या होत्या त्या समस्यांचं त्यांनी निराकरण केलेलं आहे. आणि हा जो प्रकल्प होत आहे, आम्ही प्रथमच गावातील सर्व ग्रामस्थांना विचारलं आहे. ते ग्रामस्थांच्या इच्छेनुसार कोणावरही दबाव नाही, काय नाही, काय नाही, सगळ्यांनी आपल्या प्रत्येकाने आपापलं इथे म्हणणं मांडलं. त्याप्रमाणे आपल्या ग्रामस्थांचं इथे म्हणणं आजच्या सभेमध्ये एकंदर ठरलं. तर मोजणीला विरोध करून काय उपयोग नाही. मोजणी झाल्यानंतर नेमकं काय होणार, कुठली बाद हे होणार, जमीन ॲक्वायरेशन होणार, ह्यासाठी आज शेतकऱ्यांनी जमीन जमीन मोजणीला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. तसेच आमच्या ज्या शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात आम्ही आमचे माननीय खासदार नारायणराव राणे साहेब, पालकमंत्री आमचे नितेश साहेब यांच्याशी सगळी चर्चा केलेली आहे. त्यांनी आमच्या जे प्रश्न आहेत त्यांच्याविषयी आम्ही त्यांना निवेदन आता बाकी नवीन निवेदन आजच्या सभेचं पण तयार करतोय. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळं ग्रामस्थांच्या मागण्या आम्ही यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि त्यांनी पण आम्हाला आश्वासन केलेलं आहे, आपण सर्व शेतकऱ्यांच्या बाजूने शेतकऱ्यांचं कसं नुकसान कमीत कमी नुकसान होणार ह्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. आणि आम्ही आमच्या ह्या सगळ्या ग्रामस्थांच्या मागण्या आमचे माननीय खासदार नारायणराव राणे साहेब, पालकमंत्री नितेश राव नितेश साहेब यांच्याशी चर्चा करून आम्ही सगळ्या आमच्या मागण्या त्यांना सादर करणार आहोत.